मी वडर महाराष्ट्राचा राज्य संघटनेचे प्रदेश सरचिटणीस तथा इचलकरंजी नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष श्री तानाजी बाळू पवार साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते प्रमोद बाळासाहेब बचाटे, भारतीय जनता पार्टी व युवा ग्रुप मित्र परिवार इचलकरंजी.
खाजगी सावकारांच्या सावटाखाली कुंभोज व परिसरातील नागरिक, कर्जाला कंटाळून काही ठिकाणी टोकाची भूमिका. कुंभोज व परिसरातील अनेक गावांमध्ये खाजगी सावकारांनी आपली मुळे खोलवर रोवली असून शेतकरी, लघुउद्योजक व सामान्य नागरिक यांच्यावर आर्थिकदृष्ट्या अन्यायकारक अटी लादल्या जात आहेत. उच्च व्याजदर, धमकीची भाषा, जप्तीची भीती यामुळे अनेक कुटुंबे भयभीत झाली असून प्रशासनाकडून कठोर कारवाईची मागणी होत आहे. स्थानिक नागरिकांच्या मते काही सावकार अधिकृत परवाना नसतानाही बेकायदेशीररित्या कर्जव्यवहार करत असून वेळेत हप्ते न भरल्यास मालमत्ता बळकावण्याचे प्रकार समोर येत आहेत. काही प्रकरणांमध्ये सामाजिक प्रतिष्ठा डागळवण्याचीही भीती सावकारांकडून दाखवली जाते. सध्या परिसरात दहा टक्क्यांपासून पंधरा टक्क्यांपर्यंत व्याजदर आकारला जात असून भीक नको पण कुत्र्यावर अशी परिस्थिती सध्या काही नागरिकांची निर्माण झाली आहे. पण मूळ रकमेपेक्षा व्याज जास्त जात असल्याने विनापरवाना खाजगी सावकारी करणारे सावकार व त्यांचे बगलबच्चे सध्या मोठ्या दिमाखात फिरत असल्याचे चित्र दिसत आहे. परिणामी याबाबतीत पोलीस यंत्रणा गप्प का असा सवालही निर्माण होत असून या खाजगी सावकारांच्यावर शासकीय यंत्रणेचा तसेच राजकीय पुढाऱ्यांचा वरदास्त असल्याचे चित्र दिसत आहे. परिणामी त्याचाच गैरफायदा घेऊन ही सावकारिकी ग्रामीण भागात फोफावत असल्याचे चित्र दिसत आहे. शेतकरी, ग्रामस्थ व काही सामाजिक कार्यकर्त्यांनी मिळून तहसील कार्यालयासमोर निवेदन देत या सावकारांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावर बोलताना स्थानिक प्रशासनाने चौकशी करून दोषींवर कारवाईचे आश्वासन दिले आहे. अशा प्रकारचे कोणतेही आर्थिक शोषण खपवून घेतले जाणार नाही. नागरिकांनी पोलिसांत तक्रार करावी, आम्ही त्यावर तत्काळ कारवाई करू, असे वक्तव्य तहसीलदारांनी दिले आहे. विशेषतः ग्रामीण भागातील नागरिकांनी खाजगी सावकारांकडून कर्ज घेण्याऐवजी शासकीय योजना, बँका व अधिकृत पतसंस्थांचा वापर करावा असे आवाहन करण्यात आले आहे. परिणामी बँका व पतसंस्था यांच्यामध्ये कर्ज काढत असताना सर्वसामान्य नागरिकाला कागदपत्रासाठी मारायला लागणारे हेलपाटे व संस्थाचालकांचे कर्जासाठी करावी लागणारी मनधरणी यामुळे सर्वसामान्य नागरिक तात्काळ मिळणाऱ्या खाजगी सावकारिकीच्या पैशाकडे वळत असून परिसरातील पतसंस्था व बँक चालकांनी सर्वसामान्य नागरिक कर्ज काढण्यासाठी आल्यावर त्याच्यात कागदपत्राचे लादण्यात आलेला बोजा कुठेतरी कमी करावा व त्याला तात्काळ मदत करावी अशी चर्चा नागरिकांच्यातून होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.